मागच्या चार एपिसोडमध्ये आपण बघितलं की कसा स्टॉक शोधायचा, कसं टेक्निकल अनालिसिस करायचं किंवा व्हॉल्यूम अनालिसिस करायचं, या सगळ्या गोष्टी ज्या आहे आपण मागच्या एपिसोडमध्ये बघून घेतला. आजचा जो हा पाचवा एपिसोड आहे यामध्ये आपण शिकणार आहे बेसिक fundamental analysis मी माझ्या स्टॉक सिलेक्शन प्रोसेसमध्ये कसं करतो. जर तुम्ही याच्या आधीचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्या लिंकमध्ये जाऊन तुम्ही त्या मी डायरेक्ट प्लेलिस्टची लिंक जी आहे ते टाकून दिली आहे, तुम्ही डायरेक्ट प्लेलिस्ट जाऊन बघू शकता. त्यामध्ये एक एक एपिसोड जे आहे कंप्लीट दहा अकरा एपिसोडचे सगळेच व्हिडिओ तुम्हाला त्या प्लेलिस्टमध्ये मिळून जातील. सगळ्यात पहिले तर आपल्याला जायचं आहे आपल्या स्क्रीनर डॉट इन या वेबसाईटवर, जिथे आपण fundamental analysis करत असतो. फंडामेंटल अनालिसिसवर पण मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेलाच आहे, पण माझ्या पद्धतीने माझी एक सिम्पल मेथड आहे, सिम्पल काही प्रोसेस आहे, चार पाच रूल्स आहे, तेवढे मी फक्त बघतो. मला जर fundamental analysis करायचं असेल तर, आणि ते कोणकोणते रूल्स आहेत काय मी बघतो ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवून देतो. सगळ्यात पहिले तर आपण एक कुठलाही स्टॉक जो आहे तो ओपन करून घेऊया. जसं एक्झाम्पलसाठी मी ओपन करून घेतो. आता ज्याही कंपनीबद्दल, ज्याही स्टॉकबद्दल आपण इथे अनालिसिस करतोय, तर डिस्क्लेमर आहे की मी कोणालाही या स्टॉकबद्दल बाय किंवा सेलची रिकमेंडेशन देत नाही. मला फक्त तुम्हाला fundamental analysis कसं करायचं हे तुम्हाला सांगायचं आहे, त्याच्यासाठीच मी एक स्टॉक निवडला आहे आणि त्या स्टॉकचा आपण fundamental analysis करणार आहे. तर लक्षात ठेवा, मी कोणालाही बाय किंवा सेलची रिकमेंडेशन देत नाही. आता अजून कमेंटमध्ये बरेच लोक मला हे सुद्धा विचारत होतं की आधी fundamental analysis करायचं की टेक्निकल अनालिसिस करायचं. तर सगळ्यात पहिले तर मी फंडामेंटल अनालिसिसच करतो आणि त्याच्यानंतर मग मी टेक्निकल अनालिसिस करतो, कारण फंडामेंटलमधून बरेचसे स्टॉक जे आहेत ते रिजेक्ट होतात आणि त्यातने जे चांगले स्टॉक आहेत त्याचं मग मी जाऊन माझं टेक्निकल अनालिसिस करतो. दोन्ही कधीही करू शकता, असं काही एवढं हे नाही आहे की आधी टेक्निकलच करायला पाहिजे किंवा फंडामेंटल. तुम्हाला फंडामेंटल करायचं फंडामेंटल करा, तुम्हाला टेक्निकल करायचं टेक्निकल करा, असं काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. सगळ्यात पहिला पॉईंट जो आहे तो तुम्हाला बघायचा आहे कुठल्याही कंपनीचा, तो म्हणजे मार्केट कॅप जे आहे ते मार्केट कॅप हे दोन हजार करोडपेक्षा जास्त असलं पाहिजे. ही एक पहिला क्रायटेरिया आहे, तो तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, लिहून घ्यायचा आहे. ती एक पहिली गोष्ट बघितली. त्याच्यानंतर आता आपण डायरेक्ट जाऊ आपल्या क्वार्टरली रिझल्टमध्ये. तुम्ही जर इथून डायरेक्ट असा खाली जरी आलात तर खाली आल्यानंतर इथे तुम्हाला क्वार्टरली रिझल्ट्स हा एक सेक्शन दिसेल. आता ह्या सेक्शनमध्ये तुम्हाला काय बघायचं आहे, मागचे जे चार ते सहा से क्वार्टरली रिझल्ट आहेत, जसं की हा एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा, हे जे क्वार्टरली रिझल्ट आहेत या क्वार्टरली रिझल्टमध्ये तो जो स्टॉक आहे एव्हरी क्वार्टरमध्ये त्याने प्लसमध्ये काहीतरी त्याचा रिझल्ट जो आहे तो सेल्स जो आहे तो केला पाहिजे. सगळ्यात पहिले आपण बघतो सेल्स. सेल्समध्ये काय बघायचं, जसं की आता जूनमध्ये समजा दोन दोन हजार चोवीसमध्ये त्याने चौवेचाळीस करोडचा प्रॉफ सेल्स केलं आहे, तर इथे सत्तेचाळीसचं केलं, इथे एकावन्न केलं, इथे एकसष्ट, पासष्ट, नव्वद. आता तुम्ही ज्या पण क्वार्टरमध्ये, जसं जूनच्या क्वार्टरमध्ये किंवा सप्टेंबर क्वार्टर जो आपला लास्ट क्वार्टर आहे त्या क्वार्टरली रिझल्टमध्ये आतापर्यंतचा मागच्या सहा महिन्याचा जो सॉरी मागचे सहा जे क्वार्टरली रिझल्ट आहेत त्या क्वार्टरली रिझल्टपेक्षा आत्ताचा जो क्वार्टरली रिझल्ट आहे तो सगळ्यात जास्त असला पाहिजे. आहे जास्त, याच्यामध्ये च चौवेचाळीस, सत्तेचाळीस, एक्कावन्न, एकसष्ट, पासष्ट आणि नव्वद, म्हणजे सप्टेंबरमध्ये जो याचा क्वार्टरली रिझल्ट आला त्या क्वार्टरली रिझल्टमध्ये या स्टॉकने नव्वद करोडचे सेल्स केले. पहिली गोष्ट ती बघायची. दुसरी गोष्ट काय बघायची? दुसरी गोष्ट आपण बघतो ओ पी एम. ठीक आहे, ओ पी एम पर्सेंटेज जे आहे ते काय पाहिजे, मागच्या क्वार्टरचं आणि ह्या क्वार्टरमध्ये खूप जास्त निगेटिव्ह डिफरन्स नाही पाहिजे, म्हणजे कमी झालेला डिफरन्स नाही पाहिजे. ऑपरेटिंग मार्जिन जो आहे तो वाढला आहे, ठीक आहे, तीस म्हणजे आता इथे तेहतीस आहे, इथे तेहतीस असता, बत्तीस असता, चौतीस असता तरी चाललं असतं, काय प्रॉब्लेम नाही. पण खूप जास्त ऑपरेटिंग मार्जिन जो आहे तो कमी नाही झाला पाहिजे. जर तो कमी होतोय तर तो सेल्सही कमी होतोय, याचा अर्थ त्याच्यामध्ये प्रॉफिटही कमी होतं. जसं की आता समजा इथे जर मी वरती तुम्हाला दाखवलं तर हा बघा इथे आता ऑपरेटिंग मार्जिन जो आहे इथे सव्वीस होता, इथे झाला नऊ पर्सेंट. ठीक आहे, तर सेल्स पण त्या, त्या त्या क्वार्टरली रिझल्टमध्ये सेल्सही कमी झालेत आणि नेट प्रॉफिट जर तुम्ही बघितलं तर तेही कमी झाले, तर ते आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ऑपरेटिंग मार्जिन जो आहे हा वाढत असेल तर चालेल, तो कमी नाही व्हायला पाहिजे. तर इथे आता तेहतीस आहे. त्याच्यानंतर नेट प्रॉफिट जे आहे ते आपल्याला बघायचं आहे. नेट प्रॉफिट पण सेम मागच्या जे सहा क्वार्टरली रिझल्ट आहे त्यांच्यापेक्षा सगळ्यात जास्त या क्वार्टरली रिझल्टमध्ये त्याचा प्रॉफिट जो आहे तो झालेला पाहिजे. हा किती आहे, चौवेचाळीस करोड प्रॉफिट जे आहे त्याने या क्रॉ-, क्वार्टरली रिझल्टमध्ये कमवलेला आपल्याला दिसून येतं. हे प्रॉफिट बिको-, बिफोर टॅक्स आहे बत्तीस करोड. प्रॉफिट दिल्यानंतर मग त्यांच्याकडे त्यांचं जे नेट प्रॉफिट आहे, जे त्यांच्या खिशात आलेले पैसे आहेत ते आहेत चौवेचाळीस, म्हणजे त्याच्या जून क्वार्टरली रिझल्टमध्ये होते पंधरा आणि यावर या क्वार्टरली रिझल्टमध्ये झाले चोवीस, म्हणजे ऑलमोस्ट डबल झालेलं आहे ते नेट प्रॉफिट, हे आपल्याला दिसून येत आहे, बरोबर. त्यानंतर नेक्स्ट जो आहे इयरली रिझल्ट, क्वार्टरली बघितला तसाच इयरली, इयरलीमध्ये पण बघूया मागच्या दोन तीन वर्षामध्ये काय झालंय. दोन हजार तेवीसमध्ये एकशे साठ करोड, दोन हजार चोवीसमध्ये एकशे सत्तर, दोन हजार पंचवीसमध्ये एकशे त्र्याऐंशी आणि आता ऑलरेडी दोन हजार पंचवीस सव्वीस जे हे इयरली फायनान्शियल इयर जो आहे त्याच्यामध्ये दोनशे सदुसष्ट करोड जे आहे त्याचं प्रॉफिट आता, सेल्स जे आहे त्याचा आता सुरू आहे. तर हे सुद्धा आपल्याला आता चांगलंच दिसतंय, म्हणजे मागच्या दोन तीन वर्षामध्ये हायेस्टच आहे त्यांचे सेल्स जे झालेले आहेत. या वर्षाचा जो ऑपरेटिंग मार्जिन आहे तो सुद्धा चौतीस पर्सेंट आहे, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, चांगलंच आपल्याला तिथे फंडामेंटल त्याचे दिसत आहे. प्रॉफिट बिफोर टॅक्स बघण्यापेक्षा डायरेक्ट आपण नेट प्रॉफिट जर बघितलं तर ते नेट प्रॉफिटसुद्धा मागच्या तीन चार वर्षामध्ये सगळ्यात जास्त प्रॉफिट जे आहे त्याचं झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट जाऊ बॅलन्स शीट. बॅलन्स शीटमध्ये फक्त आपल्याला एकच गोष्ट बघायची आहे, ती म्हणजे बॉरोविंग आपण बघतो. आता बॉरोविंगमध्ये काय आहे की बॉरोविंग म्हणजे त्यांनी किती कर्ज घेतलेलं आहे ते आपल्याला इथे दिसून येतं. आता त्याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, जर क्वार्टरली जे काही पण बॉरोविंग असेल त्यांची इयरलीमध्ये, जर समजा आता या वर्षी त्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस सव्वीस जे फायनान्शियल इयर आहे यात त्यांनी सत्तावीस करोड आतापर्यंत कर्ज घेतलेलं आहे किंवा बॉरोविंग त्यांनी केलेली असं आपण म्हणूया. पण हा जर खूपच जास्त मोठा नंबर असेल, जसं की दोन हजार पंचवीसमध्ये फक्त एकोणीस करोड होते आणि दोन हजार सव्वीसचा जो फायनान्शियल इयर संपेल तोपर्यंत डायरेक्ट जर पंधराशे करोड, एक हजार करोड, सातशे करोड असा जर अमाऊंट वाढलाय. आता बॉरोविंगचं कसं असतं की त्यांनी त्यांच्या कंपनीला एक्सपांड करण्यासाठी, काहीतरी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कंपनी पैसे घेतातच, पण ते कशासाठी घेतलंय मग ते खूप जास्त डीप अजून जाऊन तुम्हाला त्यांची बॅलन्स शीट वाचायला लागेल, काय म्हणजे त्यांचं प्रोसेस काय आहे, पुढे जाऊन काय ती कंपनी वेगळा काय प्लॅन करते का, नवीन काय घ्यायचा विचार करते का, त्या गोष्टी त्यांना म्हणजे ते स्टडी आपल्याला करावं लागेल, ते एक्स्ट्रा काम होऊन जातं. मग त्यापेक्षा बेस्ट काय आहे, जर बॉरोविंग खूप जास्त वाढलेली असेल तर त्या स्टॉकला रिजेक्ट करून द्यायचं की बाबा या स्टॉकमध्ये आपल्याला स्विंग ट्रेड आत्तासाठी नाही करायचा, कारण त्यांनी जर बॉरोविंग केली जरी असेल, त्यांनी आता एक हजार करोड जर घेतले असेल तर त्या एक हजार करोड रुपयाचं जे पण प्रॉफिट आहे ते दाखवण्यासाठी त्यांना दोन तीन वर्ष लागतील. कारण त्यांनी जर एक एक्स्ट्रा कंपनी सेटअप करण्यासाठी ते एक हजार करोड घेतले असतील तर ती कंपनी सुरू होईल, चालेल, मग तिथून प्रॉफिट येईल, मग ते पुढच्या एक दोन वर्षामध्ये ते प्रॉफिट दिसेल आणि मग ते रिझल्टमध्ये दिसेल, मग त्या कंपनीची म्हणजे तिथून कुठेतरी अजून त्यांचे प्रॉफिट वाढेल, मग त्याला वर वेळ लागेल दोन तीन वर्ष. आपण दोन तीन वर्षासाठी आपले स्टॉक घेतोय का नाही, आपण घेतोय पंधरा दिवस तीस दिवसासाठी. मग त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर बघितलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की बॉरोविंग जर खूप जास्त वाढलं तर त्या स्टॉकला रिजेक्ट करायचं, त्यामध्ये आपण ट्रेड करणार नाही. बॅलन्स शीटमध्ये ही एकच गोष्ट तुम्हाला बघायची आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, आपण बघायचं आहे शेअर होल्डिंग पॅटर्न. आता शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये प्रमोटर जे आहेत ते प्रमोटर्स हे एक्कावन्न पर्सेंट प्लस असले पाहिजे. ठीक आहे. आता एकावन्न पर्सेंट प्लस का असले पाहिजे, कारण जो मालक आहे, जो सीईओ, जे कोणी पण कंपनीचा मालक आहे, त्या कंपनीचा फिफ्टी वन पर्सेंट हक्क जर त्यांच्याकडे आहे तर तो कंपनीसाठी डिसिजन कसे घ्यायचे, काय चांगला डिसिजन, काय वाईट डिसिजन, जर त्यांना नवीन एखादा प्रोडक्ट लॉन्च करायचा आहे तर त्यांना कोणाला विचारावं लागणार नाही, स्वतः ते सगळे डिसिजन घेऊ, घेऊ शकता, अशा सगळ्या गोष्टी असतात. तर म्हणून फिफ्टी वन पर्सेंट जर असेल प्रमोटर होल्डिंग तर ती चांगलीच असते. आता इथे काय आहे, इथे आहे फोर्टी फाय पर्सेंट. मग फोर्टी फाय पर्सेंट मग आपण या स्टॉकमध्ये ट्रेड करू का स्विंग ट्रेडसाठी? नाही, आपण ऑब्व्हियसली नाही करणार. ठीक आहे, ते एक गोष्ट. आता पब्लिक बघा, पब्लिकची याच्यामध्ये फिफ्टी वन पर्सेंट, मग पब्लिक जर जास्त आहे तर त्याच्यामध्ये पण एक जाऊन इथे तुम्ही पब्लिकमध्ये पण कोण कोण आहेत ते तुम्ही बघू शकता. म्हणजे इथे जर आता बघितलं हे पब्लिकमध्ये, तर पब्लिकमध्ये पण बरेच असे इन्व्हेस्टर्स आहेत मोठे मोठे ज्यांनी one percent two percent stake जो आहे तो स्टेक त्यांनी या कंपनीमध्ये घेऊन ठेवला आहे. असं जर असेल तर मी म्हणेल की त्याला इग्नोरच करा, की त्याच्यामध्ये ट्रेड करायचंच नाही. ठीक आहे, म्हणजे मी ज्या ज्या गोष्टी सांगतोय त्या गोष्टी जर फंडामेंटलमध्ये होत नसतील तर त्या स्टॉकमध्ये आपल्याला ट्रेड करायचं नाही, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. हे सगळं सिम्पल fundamental analysis आहे. तुम्हाला जाऊन काय बॅलन्स शीट किंवा कॉन कॉल्स वगैरे ते सगळं करणं गरजेचं नाही आहे. जर तुम्ही लॉंग टर्मसाठी, म्हणजे तुम्ही जर तीन महिने, सहा महिने, वर्षभर, दोन वर्ष, पाच वर्षासाठी इन्व्हेस्टमेंट करता एक मोठा अमाऊंट एखाद्या कंपनीमध्ये, तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी त्यांच्या अनाउन्समेंटवर लक्ष ठेवायला लागेल, त्यांच्या ॲन्युअल रिपोर्टवर लक्ष ठेवायला लागेल, त्यांचे कॉ कोन कॉल्स जे आहेत ते तुम्हाला रीड करावे लागतील, वाचावे लागतील, बघावे लागतील की काय त्यांच्या कंपनीमध्ये चालू आहे, ते सगळं तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. पण आपण काय करतोय, आपण करतोय स्विंग ट्रेड काही दिवसासाठी. आताचे रिझल्ट, आताचा सेटअप, आताचे फंडामेंटल त्या कंपनीचे चांगले आहेत, तर पुढच्या एक पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्या जर टेक्निकलमध्ये सेटअप व्यवस्थित बनत असेल तर आपण त्याच्यामध्ये ट्रेड करू शकतो. आता इथे माझं पर्सनली आहे की काही काही स्टॉकमध्ये मी टेक्निकल जर मला चार्ट टेक्निकल चार्ट जो आहे तो एकदमच म्हणजे मला असं पर्सनली वाटत असेल की यार हा बेस्ट पॅटर्न बनलेला आहे, सगळं ई एम ए किंवा त्याचा सपोर्ट रेजिस्टन्स किंवा त्याचा जे प्राईज ॲक्शन सगळ्या गोष्टी ज्या एकदम मला परफेक्ट वाटत असतील, तर मग थोड्याफार गोष्टी जर इथे फंडामेंट फंडामेंटलमध्ये कमी जास्त असतील तर मग मी तेव्हा थोडंसं इग्नोरही करून देतो की एखादा पॉईंट म्हणजे जसं की आता सेल्समध्ये समजा इथे एकशे त्र्याऐंशी करोडचे सेल्स केले आणि त्याच्यानंतर इथे दोनशे सदुसष्ट करोड दाखवतोय, पण इथे आता एकशे त्र्याऐंशी आहे, इथे एकशे ऐंशीच आहे, एकशे पंच्याऐंशीच केलं यावर्षी. मग असं थोडंफार जर काय कमी जास्त मार्जिन असेल तर मी तेव्हा मग काय ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, म्हणजे निगेटिव्ह तर नाही आहे की बाबा दोन हजार पंचवीसच्या मार्चमध्ये त्यांचे सेल्स होते एकशे ऐंशी करोड समजा एक्झाम्पल, आणि दोन हजार सव्वीसच्या मार्चमध्ये जेव्हा ॲन्युअल रिझल्ट त्यांच्या येईल तेव्हा त्यांनी डायरेक्ट फक्त चाळीसच करोड कमवले, तर मग ते निगेटिव्ह झालं खूप जास्त. मग असं जर होत असेल तर त्या स्टॉकमध्ये आपण ट्रेड करत नाही. तर अशा पद्धतीने सिम्पल fundamental analysis जे आहे ते तुम्हाला करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा सिम्पल फंडामेंटल अनालिसिसचा व्हिडिओ होता आपल्या ह्या माझ्या स्टॉक सिलेक्शन प्रोसेसचा पाचवा व्हिडिओ. याच्या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर ही प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टला जाऊन तुम्ही बघू शकता. यामध्ये सगळे व्हिडिओ आपण टाकून दिलेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जा, काही प्रश्न असतील तर कमेंट करून मला विचारू शकता आणि नवीन असाल सबस्क्राईब करून जा. Thank you.